नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा पराक्रम सांगणारा मोठा उखाणा. या उखाण्यात सर्व मावळ्यांचा पराक्रम अतिशय सुंदर शब्दात मांडला आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक सुद्धा करा. चला तर सुरू करूया मावळ्यांचा पराक्रम सांगणारा मोठा उखाणा. स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून शिवरायांनी मांडला पराक्रमांचा खेळ. रायरेश्वराच्या साक्षीने जमला जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांचा मेळ. तोरणा जिंकण्याचा तानाजी बाजींच्या तलवारींनी घेतला होता वसा. पहिल्या विजयाचा सह्याद्रीच्या काळजावर उमटला भगवा ठसा. अफजल खानाशी लढताना जीवा महाला धावून आला होता जीवा म्हणून वाचला शिवा, हा मंत्र प्रतापगडाच्या कडेकपारीत भिनला. पावनखिंडीत बाजीप्रभूंनी रोखली मृत्यूची अक्राळ विक्राळ वादळं. प्राणांची आहुती देऊन विशाळगडाकडे सुरक्षित धाडली शिवरायांची पावलं. आग्र्याच्या वेढ्यातून सुटका करताना मदारी मेहतर आणि हिरोजींनी लावली बाजी. मृत्यूच्या जबड्यातून राजांना वाचवायला मावळा नेहमीच होता राजी. आधी लंगीन कोंढाण्याचे म्हणत तानाजीने गड सर केला. सिंहगड जिंकून तो सिंह स्वराज्याच्या पायात अमर झाला. सिंधुदुर्ग आणि खांदेरीवर उभारली स्वातंत्र्याची आण. मराठ्यांच्या शौर्याने राखली साता समुद्रात महाराष्ट्राची शान. अष्टप्रधान मंडळाच्या साक्षीने रायगडावर सोहळा रंगला. शिवरायांच्या राज्याभिषेकाने अवघा महाराष्ट्र धुंद झाला. रयतेचं राज्य राखायला अंगात संचारते जिजाऊंची शक्ती. रामांचे नाव घेते मनात ठेवून शिवरायांची भक्ती. तर मंडळी, हा होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा पराक्रम सांगणारा मोठा आणि लांबलचक उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला अशा प्रकारचे अजून काही उखाणे हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटचा विचार करून उखाणे बनवण्याचा प्रयत्न करेन. चला तर, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद. जय शिवराय.